सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दोन दिवसीय आधार कार्ड शिबिराचे आयोजन या ठिकाणी केलेले आहे. ज्यांना कोणाला आधार कार्डामध्ये दुरुस्ती करायची असेल, कोणाची जन्मतारीख, पत्ता, तर या ठिकाणी ते केलं जाईल. आणि नागरिकांना कुठल्याही प्रकारचा शिक्का लागत असेल तर या ठिकाणी खासदार साहेब खासदार साहेबांचे सहाय्यक देखील बसलेले आहे. मी संपूर्ण दिवावासियांना आवाहन करीन की या शिबिराच्या सर्व दिवेकरांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. कल्याण लोकसभेचे सन्माननीय संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज दोन दिवसीय आधार कार्ड शिबिर इथे राबवण्यात येत आहे. या शिबिरामध्ये जन्मतारखेचं काय फेरफार करायचं असेल, ॲड्रेसचं काय फेरफार करायचं असेल, सर्व गोष्टी इथे आज दिनांक बावीस तारीख, उद्या दिनांक तेवीस तारीख या दोन दिवसामध्ये इकडे केले जाईल. हे जे आपलं शिबिर चालू आहे ते वारेकर शाळे शाळेसमोरचं जो आपला जनसंपर्क शिवसेनेचा जनसंपर्क कार्यालय आहे, त्या कार्यालयामध्ये दोन दिवस सर्व कामकाज केले जाईल.